संभाजी ब्रिगेडचे ज्येष्ठ नेते आणि सामाजिक कार्यकर्ते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ ब्रह्मपुरीतील संभाजी ब्रिगेडसह विविध पुरोगामी संघटनांनी एकत्र येऊन उपविभागीय अधिकारी ब्रह्मपुरी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर केलंय. अक्कलकोट येथे पुरस्कार वितरण समारंभामध्ये सहभागी होण्यासाठी गेलेल्या गायकवाड यांच्यावर भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सचिव दीपक सीताराम काटे आणि त्यांच्या साथीदारानं पूर्वनियोजितपणे शाईफेक करून हल्ला केला. या घटनेमुळे राज्यभरामध्ये संतापाची लाट पसरली आहे. गेल्या काही महिन्यांपासून गायकवाड यांना धमक्या दिल्या जात होत्या. संभाजी ब्रिगेड संघटनेचे नाव बदला अन्यथा घरात घुसून मारू अशा धमक्या देणाऱ्या गुन्हेगारांवर अद्यापही कोणतीही कारवाई न झाल्यानं संघटनांनी रोष व्यक्त केलाय. निवेदनामध्ये नमूद करण्यात आलंय की दीपक काटे याचे अनेक गुन्हेगारी प्रकरणांशी संबंध असून पुणे विमानतळावर त्याच्याकडून रिव्हॉल्व्हर आणि जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली होती. तसेच इतर गुन्ह्यांमध्येही त्याचे नाव आहे. अशा व्यक्तीला भाजपकडून राजकीय संरक्षण मिळत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. या हल्ल्याला शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारांवर हल्ला असं संबोधित करत संभाजी ब्रिगेडसह समविचारी संघटनांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. आम्ही कायद्यावर विश्वास ठेवतो, परंतु त्याचा अर्थ अन्य अन्याय सहन करणं असा होत नाही. आता वेळ आली आहे, आम्ही जशास तसं उत्तर देऊ असा इशाराही निवेदनामध्ये देण्यात आलाय. हा हल्ला केवळ एका व्यक्तीवर नाही तर तो पुरोगामी विचारसरणी, सामाजिक चळवळ आणि बहुजन अस्मितेवर आहे असं म्हणत या घटनेला सरकार पुरस्कृत दहशतवाद ठरवत संघटनांनी फडणवीस सरकारवर टीका केली आहे. याप्रसंगी ब्रह्मपुरीतील विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय जिजाऊ. काल दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीसला अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे नेते शिवश्री प्रवीणदादा गायकवाड यांचा सत्कार ठेवलेला होता. त्या सत्काराच्या कार्यक्रमप्रसंगी काही समाजकंटकांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्या घटनेचा निषेध म्हणून आज आम आम्ही या ठिकाणी ब्रह्मपुरी येथे संभाजी ब्रिगेड तसेच बहुजनवादी विचार यांच्या संघटना व सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने आज त्या हल्लेखोरांवर त्यांच्यावर गु गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी याच्यासाठी निवेदन देण्यात येत आहे. जेव्हा किंवा जेव्हा कोरटकर असेल किंवा सोलापूरकर सारखे जेव्हा विशिष्ट लोक जिजाऊंची, छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज यांची जेव्हा बदनामी करतात तेव्हा हे लोक मूंग गिळून घरी बसून असतात. पण जेव्हा केव्हा खरा इतिहास जेव्हा समोर येते, ब्राह्मणवादाचा इतिहास समोर येते, त्यावेळेस कुठे ना कुठे तो आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून असेल किंवा हिंदुत्ववादी संघटनांच्या माध्यमातून दाबता ये गेला आहे आणि दाबत आहेत.
काल अक्कलकोट येथे माननीय संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो भ्याड हल्ला करण्यात आला, त्याच्या निषेधार्थ आज संभाजी ब्रिगेड तशा विविध सामाजिक संघटनाच्या वतीने उपवि विभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. संभाजी ब्रिगेड काय आहे ही महाराष्ट्राच्या लोकांना माहिती आहे, कारण की हा शिवशाहू फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्राला काळीमा फासण्याचं काम हे सत्तेच्या जोरावर जे हिंदुत्ववादी बुरखा पांघरलेले जी लोक आहेत ती करत आहेत. काल अक्कलकोट येथे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला करण्यात आला, त्यांचा खून करण्याचा प्रयत्न करण्यात आला, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. ज्या संघटनेने युवकांच्या हातातील दगड काढून, धोंडे काढून पुस्तकं दिली आणि विचारांना सक्षम बनवलं, अहद कॅनडा तहद ऑस्ट्रेलियासारखे विषय राबवून विदेशामध्ये नोकरी देण्याचं काम या प्रवीणदादा गायकवाड यांनी केलेलं आहे आणि समाजामध्ये समता, बंधुत्व, न्याय राखावं यासाठी सतत त्यांनी अहोरात्र काम केलेलं आहे. अशा माणसावर जर हल्ला होत असेल तर या महाराष्ट्राचा महाराष्ट्राला ही काळीमा फासणारी गोष्ट आहे. आणि जर असेच हल्ले होत असतील तर आपण बघता की या महाराष्ट्रामध्ये जी मनुवाद्यांची सत्ता आहे याच्यामध्ये आता ताकदीनिशी ही पुरोगामी विचार संपले पाहिजे याच्यासाठी ही काम करत आहेत. म्हणून माझं एक म्हणणं आहे की पुरोगामी विचारांच्या लोकांनी एकत्र येऊन अशा या भ्याड हल्ल्याचा नेहमीच निषेध करावा आणि विचारांनी लोकांना जोडावं.
फुलेशाहू आंबेडकर विचारधारेचे जागतिक पातळीवर विचार विचाराचे प्रचार प्रसार करणारे, शिव फुले आंबेडकरांचे विचार जनमानसामध्ये जाऊन निर्भीडपणे सांगणारे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर काल भ्याड हल्ला झाला. हा भ्याड हल्ला केवळ एका व्यक्तीवर नसून पुरोगामी विचारावर हा हल्ला आहे. संत महात्म्यांनी जो या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जे अहिंसेची पुरोगामी विचाराची जी चळवळ उभी केली, त्या चळवळीवर हा भ्याड हल्ला आहे. आणि हा हल्ला येत्या येणाऱ्या काळावर जो पुरोगामी संघटना आणि पुरोगामी विचार हा प्रतिगामी विचारावर जो प्रतिगामी विचारावर जो मा मार्गक्रमण करून पुढे जात आहे, हा विचार आणि ही पुरोगामी चळवळ ब्राह्मणवादी लोकांना, मनुवादी लोकांना खुपत आहे. आणि म्हणून त्यांनी हिंदुत्ववादी संघटनाच्या माध्यमातून धर्म मार्तंड्यांनी पुरोगामी विचाराचे प्रचार प्रसारक प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हा हल्ला केलेला आहे. आणि या हल्ल्याचा निषेध म्हणून संभाजी ब्रिगेड आणि पुरोगामी संघटनेच्या वतीने आज तहसील कार्यालयामध्ये उपविभागीय अधिकारी आणि डी वाय एस पी यांना निवेदन देण्यात आलेले आहे. आणि प्रवीणदादा गायकवाड यांना झालेल्या या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही सर्व संघटनेच्या माध्यमातून निषेध करत आहोत.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.